जय भीम. तेलंगणामध्ये जेव्हा KCR साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी 125 फुटाचा बाबासाहेबांचा मूर्ती उभारला होता हैदराबादमध्ये. तसेच आपला पूर्ण भारत देशामध्ये कुठल्याही सचिवालयाला बाबासाहेबांचं नाव दिलेलं नाही. तसंच तेलंगणाच्या मुख्यमंत्री KCR साहेबांनी त्यावेळी बाबासाहेबांचं नाव दिलं आहे सचिवालयाला. आणि त्या माध्यमातूनच गेल्या वर्षी 13 सप्टेंबर 2022 रोजी आपल्या तेलंगणाच्या विधानसभामध्ये एक म्हणजे बिल पारित केला होता की नवीन संसद भवनला बाबासाहेबांचं नाव देणे. आणि तोच मोहीम आज आम्ही चैत्यभूमी, आज म्हणजे 6 डिसेंबर 2023च्या रोजी चैत्यभूमीमध्ये आम्ही 1 लाख सह्या करण्याचा मोहीम चालू केलेला आहे. इथे आता आजच्या रोजी जेवढं होतील तेवढं ठीक, नाही तर त्याच्यानंतर आम्ही पूर्ण मुंबई प्रांतामध्ये घरोघरी फिरून आम्ही सह्या घेऊन प्रधानमंत्र्याला पाठवू का नवीन संसद भवनला बाबासाहेबांचं नाव दिलंच पाहिजे. जय भीम.